आपण पाहू शकता या ठिकाणी माझ्या फळबागमधील सर्वोत्कृष्ट असा हा वनराज जातीचा आंबा आणि त्याला लागलेला हा उत्कृष्ट यावर्षीचा लाग, अतिशय चवीला गोड उत्कृष्ट असा हा वनराज जातीचा आंबा, याची काढणी सध्या सुरू आहे. झेला हा जो आहे याला म्हणतात आंबा काढायचा झेला. तर या झेल्याच्या साहाय्यानं आंबा काढायचं काम सुरू आहे. मी सध्या आंब्यावरतीच चढलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की अतिशय उत्कृष्ट असा लाग, यावर्षी याची 50% काढणी झालेली आहे, तरी देखील भरपूर लगडलेले आंबे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याचा आंबा हा जवळपास अर्धा ते पाऊण किलोपर्यंत देखील होऊ शकतो एक आंबा. अतिशय उत्कृष्ट आणि चवदार असा हा वनराज जातीचा आंबा. याचं वैशिष्ट्य असं आहे की हा दरवर्षी लागतो. हापूस एक वर्ष आड लागतो, परंतु हा वनराज दरवर्षी लागतो. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या फळबागेमध्ये अशा प्रकारच्या वनराज जातीच्या आंब्याची लागवड करू शकता आणि दरवर्षी जास्तीचं उत्पादन घेऊ शकता. आणि याबरोबरच पर्यावरणाचं देखील आता ते वाढतं जे काही तापमान आहे किंवा ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, तर त्याच्यावर देखील मात करू शकता. धन्यवाद.